आमदार सुभाष देशमुख यांच्याविरुद्ध तक्रारीवर लोक आयुक्तांसमोर नऊ एप्रिल रोजी सुनावणी होणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली.
आमदार सुभाष देशमुख यांच्या विरुद्धच्या तक्रारीवर महाराष्ट्र राज्य लोक आयुक्तांसमोर दिनांक नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सुनावणी होणार आहे, अशी माहिती तक्रारदार रविराज कदम यांनी पत्रकार परिषदेत दिली. दिनांक नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सव्वा अकरा वाजता लोक आयुक्त यांच्यासमोर मुंबई येथील कार्यालयात सुनावणी ठेवण्यात आली आहे. अतिरिक्त मुख्य सचिव, महाराष्ट्र शासन, महसूल व वन विभाग मंत्रालय मुंबई यांनाही यावेळी बोलवण्यात आलं असल्याचं पत्रकार परिषदेत सांगण्यात आलं.
सोलापूर भाजपचे आमदार सुभाष देशमुख हे दोन हजार सोळा ते दोन हजार एकोणीस सहकार मंत्री या पदावर असताना त्यांनी मंत्रिपदाचा गैरवापर व गोपनीयता शपथेचा भंग केल्याबाबत माननीय लोकायुक्त महाराष्ट्र राज्य यांच्याकडे मी रितसर तक्रार दाखल केलेली होती. त्या तक्रारीच्या अनुषंगाने दोन हजार तेवीसमध्ये लोकायुक्त यांनी महसूल वन विभाग यांच्याकडून हा चौकशीचा अहवाल मागवलेला होता. त्यानंतर तक्रारीची आरोपाची ही व्याप्ती बघून माननीय लोकायुक्त यांनी गेल्या वर्षी एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये शासनाच्या सात विभागाकडून चौकशीचे आदेश दिलेले होते. मी केलेले तक्रारी तक्रारीतील आरोप आणि शासनाच्या सात विभागाकडून आलेला चौकशीचा अहवाल यामध्ये कुठेतरी तथ्य दिसून आल्यामुळे माननीय लोकायुक्तांनी माझी तक्रार दाखल करून घेऊन येत्या दिनांक नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सुनावणी ठेवलेली आहे. त्या सुनावणीस अतिरिक्त मुख्य सचिव महाराष्ट्र शासन महसूल वन विभाग यांना देखील बोलवण्याचे आदेश दिलेले आहेत.
शासनाकडून नुकसान भरपाईपोटी कोट्यवधी रुपये मिळवले, राहिलेल्या जमिनीचं क्षेत्र चढ्या दरानं विक्री केली, त्यातून अधिक नफा मिळवल्याचा आरोप तक्रारदार रविराज कदम यांनी केला आहे.